लोहारा येथे पंचायत समितीच्या सभागृहात नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी जनता दरबार भरवण्यात आला होता. या जनता दरबारात शिधापत्रिका, शेत रस्ते अधिग्रहण याबाबत नागरिकांच्या छोट्या मोठ्या अडचणी, समस्यांचा निपटारा करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार ओमराजे निंबाळकर म्हणाले की येथे येणारा व्यक्ती सर्वसामान्य असतो. त्यांच्या समस्या शासकीय स्तरावर सुटत नसल्यामुळे ते माझ्या कक्षेत जनता दरबारमध्ये येतात. विशेष म्हणजे येणाऱ्या व्यक्तीला जातपात, तो कोणत्या पक्षाचा आहे असे कधी विचारत नाही. मी खासदार म्हणून जनतेने मला निवडून दिले, माझे कर्तव्य म्हणून मी जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे मत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी मांडले.
अर्ज संबंधित विभागाला पाठवून द्या आणि इथं जेवढे विभाग प्रमुख आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे की माझे 3 तास 4 तास मी इथं वाया घालवले, संबंधित अर्जाचं तक्रार निकाली काढण्याच्या उद्देशानं प्रयत्न करा. याच्यानंतर या सगळ्या तक्रारीची नोंद घेऊन तुम्ही जिल्हाधिकारी किती आले सगळ्यात 90 आहेत, 90 आहेत, तर जिल्हाधिकाऱ्यांना पण ह्या तक्रारीची संख्या कळवायची. 15 दिवसानंतर 20 दिवसानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर ह्या तक्रारीच्या बाबतीत काय केलंय तुम्ही याच्या बाबतीतली तिथे एक आढावा बैठक मी घेणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी सिरियसली तक्रारी घ्या. मी सगळ्या प्रशासनाने इतका वेळ जर इथं खर्ची घातला असेल तर ते एकदम व्यवस्थितपणेच त्याच्या तक्रारीला सुद्धा उत्तर मिळालं पाहिजे. माझं अजून एक सांगणं आहे की तुमची कामं तुम्ही जर व्यवस्थित पार पाडली तर इतका वेळ सहसा ह्या मिटिंगला लागत नाही, जनता दरबारला लागत नाही. तुमची कामं जर अडकली तरच इतका वेळ लागतोय. मला वाटतंय सगळ्यात जास्त तुमच्या त्या शिधापत्रिकेच्या बाबतीत आहे, तर पुरवठ्याचं नाही तसं तर आहे का नाही, आलाय का ते? मग ते कोण आहे तेवढं द्या एक चांगला माणूस आणि त्याला काम करायला लावा. ऑनलाईनच्या बाबतीत बरेचसे फोन पण मला येत होते, तर त्याच्या बाबतीत तुम्ही करा. तर सिरियसली सगळ्या तक्रारी सोडवा, पुन्हा त्याच त्याच तक्रारी परत यायला नको. त्याचं सोल्युशन क्षेत्र रस्त्याच्या बाबतीत सुद्धा आवर्जून मला सांगायचंय की एकदा तुम्ही निकाल दिला दिवसाकाठी 500 400 300 कमवतोय ती माणूस येते, त्याच्याकडून जर 100-200 घ्यायची अपेक्षा असेल तर अशा माणसाला सरकारी नोकरीत राहायचा अधिकार नाही किंवा ती नालायक आहे असं समजून मग त्याला जाऊ द्या साहेब दानाला, त्याला देऊ आपण पावडर लावून पैसे कसे द्यायचे ती आमची इच्छा नाही. पण समजा एवढं सांगून जर कोण आगाऊपणा करत असेल तर मग आम्हाला त्याला सोडण्यात आलं. त्यामुळे ती समज तुम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगा आणि पक्षविरहित काम असलं पाहिजे साहेब. आता मी एका पक्षाच्या माध्यमातून निवडून आलो, मी तर अर्ज घेताना त्या माणसाला पक्ष विचारला का, त्याला विचारलं का मला मतदान टाकलंस का म्हणून? आपण निवडणुकीला उभे असेपर्यंत एका पक्षाचे असतो. एकदा आपण निवडणूक लढली, निवडून आलो, एकदा लोकसभेत शपथ घेतली की मला मतदान टाकणाराचा बी मी खासदार आहे, नाही टाकणाराचा बी मी खासदार आहे. त्यामुळे मी काम करत असताना मला कुठलं गाव प्लस आहे किंवा मला कोणी मतदान केलंय एवढंच बघून मी काम करणं अपेक्षित नाही, अभिप्रेत नाही. त्यामुळे आम्ही तसं वागायचं नाही, खालच्या अधिकाऱ्यांनी तर अजिबात वागायचं नाही. आता त्यांनी सांगितलं की बांधकाम मजुराचे फॉर्म सुद्धा घेताना म्हणजे आमच्या पक्षातला माणूस असला की त्याचं घ्यायचं नाही, अशानं मला वाटतं ही योग्य नाही. तर अशा पद्धतीचं बी कामकाज होऊ नये. निष्प्रभ भावनेतनं एकदम जे काही नियमात आहे, कायद्यात आहे, त्या पद्धतीने काम व्हावं. दुसरं, एखादं काम असतंय ते होतच नाही किंवा ते नियमात बसत नाही, स्पष्ट त्याला सांगा ना बाबा हे काम होत नाही, हे चुकीचं आहे.
यावेळी तालुक्यातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या जनता दरबारात तहसीलदार काशीनाथ पाटील, गट विकास अधिकारी शीतल खिंडे यांच्यासह आदी कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमरगा लोहारा पदाधिकारी, कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी इच्छुक उमेदवार विरूपाक्ष स्वामी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Abbas Shaikh, MCN news, Lohara, Dharashiv.